मी दीपेश मोहिते, कल्याण येथे राहतो. माझं शिक्षण विज्ञान शाखेतून झालं आहे, गणित या विषयामध्ये. गणित या विषयामध्ये खास रुची असल्यामुळे मी विज्ञान शाखेच्या शेवटच्या वर्षात गणित हा विषय घेऊन त्यामधून पास झालो. दोन हजार दोनपासून कल्याणमध्ये विज्ञान या विषयाशी निगडीत मी शिक शिकवणी घे शिकवणी घ्यायचो, शिकवायचो. शिक्षक म्हणून दोन हजार दोन ते दोन हजार एकोणीसपर्यंत गणित हा विषय घेऊन अनेक विद्यार्थ्यांपर्यंत मी पोचलो, विद्यार्थ्यांशी संलग्न झालो आणि यातून समजलं की विद्यार्थी आणि शिक्षक या या दोन्ही प्रोसेस किंवा या दोन्हींमधला जो भाग आहे किंवा जे काही या दोघांशी संलग्न ज्या बाबी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान वाचन हे चालूच होतं. दोन हजार नऊ नंतर मी नोकरी करू लागलो. काही खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी करत करत सध्या मी सेल्स डिपार्टमेंटमध्ये काही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करत आहे. या दरम्यान वाचन हे चालूच होतं. मला आठवतं दोन हजार सतरा अठरामध्ये राजन खान यांची पहिली कादंबरी मी वाचली होती आणि माझा मित्र विशाल कदम याने मला ती माहिती दिली होती की राजन खान हे काही वेगळ्या प्रकारचं लिखाण करतात आणि जे मानवी मूल्य तुम्हाला समजून सांगतात. तर त्या वाचनाकडे मी वळलो आणि ते वाचन वाचन केल्यानंतर मला जाणवलं की हा लेखक महत्त्वाचा आहे आणि याला भेटलं पाहिजे. मला आठवतं की मी पुण्यात गेलो होतो, माझ्यासोबत माझा मित्र विशाल कदमही होता. आम्ही दोघं इंदापूरकर भवन यांच्या घरी आपण गेलो गेलो होतो आणि तिथे राजन खान यांच्याशी माझी पहिली भेट झाली होती. या भेटीत अनेक गोष्टींचा उलगडा झाला. लेखक म्हणून, त्याचबरोबर त्यांची जी अक्षर मानव चळवळ आहे त्यासंबंधीही मला अनेक गोष्टींची माहिती मिळाली. या दरम्यान आपल्या आपल्या मनात ज्या सुप्त गोष्टी जपलेल्या असतात आपण किंवा ज्या लपलेल्या असतात त्यांना वाव देण्यासाठी ही योग्य जागा आहे असं समजून मी अक्षर मानव या चळवळीशी जोडलं गेलो. मला आठवतं की इंदापूरकर भवन यांच्या घरी आम्ही अगदी असेच साधी बैठकीत राजन खान बसले होते आणि त्यांच्यासोबत मी समोर बसला असताना मला त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही काय कर करता आणि त्यावेळेस मी योग योग विद्यार्थी म्हणून आणि योग शिक्षक म्हणून पण काम करत होतो. योग प्रचार प्रसारासाठीही काम करत होतो. तर त्यासंबंधी मी राजन खान यांना माहिती दिली की मी योग शिक्षक आहे आणि अक्षर मानव योग विभाग प्रमुख म्हणून मला तिथे नियुक्त केलं गेलं. अक्षर मानवशी निगडीत होण्याची ती माझी पहिलीच वेळ होती.
आणि सामाजिक चळवळीत काम करण्याची पण मला वाटतं ती पहिलीच वेळ होती. तर अशा पद्धतीने मी अक्षर मानवशी जोडलो गेलो आणि तिथून माझा प्रवास चालू झाला. योग विभागात काम करत असताना मला समजलं की मी फक्त निव्वळ योग विभागाशी निगडीत काम करू शकत नाही आहे, तर मला अनेक गोष्टींशी गोष्टींविषयी रुची आहे आणि अनेक गोष्टींविषयी माहिती आहे. तर अक्षर मानवचे असे ऐंशी विभाग आहेत, ज्या विभागांतर्गत ही वेगवेगळी मानवी मूल्य समृद्ध करणारी कामं चाललेली असतात. आणि मग याच काळात जेव्हा कोरोना चालू होता त्या काळात मला अनेक माध्यमातून कामं करायला मिळाली. मला आठवतं अनेक लोकांशी मी या कोरोना काळात अक्षर मानव या माध्यमातून जोडलो गेलो आणि मग रक्ताचा पुरवठा असो, मेडिकल संबंधी काही मा माहिती असो, मदत असो, प्लाझ्मासारखी गोष्ट सारख्या गोष्टी होत्या, इंजेक्शन्स काही त्या काळात लागायच्या, तर यासंबंधी अनेक मदती आम्ही अगदी रात्ररात्रभर केल्या होत्या. आणि योगायोगाने त्यांच्या मदतीच्या टीममध्ये मीही होतो आणि हा अनुभव मला समृद्ध करत गेला. इतका समृद्ध करत गेला की सामाजिक कामांची आवड माझी जी आत्सुकता अवस्थेत होती त्याला एक ऊर्जावस्था मिळाली. आणि या ऊर्जावस्थेतून मग पुढे पुढे या कामांचा ओघ इतका वाढला की आज मी अक्षर मानव महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी पाहत आहे. महाराष्ट्रभर अनेक आम्ही उपक्रम राबवत असतो. मला सांगायला आवडेल की एक सामान्य माणूस, एक सामान्य मुलगा, एक सामान्य माणूस ते आज एक सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख निर्माण होते यामागे यामागे अक्षर मानवचा खूप खूप मोठा हात आहे. तर अक्षर मानव हा मानवी मूल्य समृद्ध करणारा एक आगळा वेगळा काय म्हणतात त्याला, एक सामाजिक चळवळीचा भाग आहे. अक्षर मानव हे मला वाटतं माणूस, चांगला माणूस चांगला माणूस तयार करणारं एक केंद्र आहे. एक आपण त्याला प्रशिक्षण केंद्र म्हणू, तर या पद्धतीचं हे केंद्र आहे. आणि यामध्ये अक्षर मानव ऐंशी विभागातून काम करत आहे. यामध्ये जगण्याला आवश्यक असणारे हे ऐंशी विभाग, अगदी तुमचे योग विभाग असू द्यात, पर्यावरणाशी निगडीत विषय असू द्यात, चित्रपटाशी संबंधित विषय असू द्यात, कला विभाग असू द्यात, बाल बाल मुलं जी लहान मुलं आहेत तर बाल कलाकार असोत, बाल कला विभागातली गोष्ट असू द्यात, किंवा लहान मुलांना आवश्यक असणाऱ्या ज्याही गोष्टी आहेत त्या अक्षर मानवच्या बाल विभागातून आपण मुलांपर्यंत पोहोचवतो. त्याचबरोबर कारागिरी विभाग आहे, जर कारागिरीची आवड असेल त्यांच्यासाठी कारागिरी विभाग आहे. त्याचबरोबर अगदी कचरा व्यवस्थापनाशी निगडीत जर तुम्हाला मदत हवी असेल किंवा काही माहिती हवी असेल तर कचरा व्यवस्थापना कचरा व्यवस्थापन विभाग आहे आपल्याकडे.
तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सुचत आहेत, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मानवी ज जगण्याशी निगडीत आहेत असं वाटतंय, त्या सगळ्याशी निगडीत सगळे विभाग अक्षर मानवकडे आहेत. आणि हे व्यापक काम अक्षर मानव महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर आणि जगातल्या सात देशांमध्ये अक्षर मानव काम करतंय. हे मानवी मूल्य आणखीन समृद्ध व्हावं, जगातला प्रत्येक माणूस सुखी, समृद्ध, शांत असावा आणि या शांत शांत जगण्याकडेच माणसाची वाटचाल व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर आप मी नक्कीच तुम्हाला सांगेन की आपण अक्षर मानवमध्ये सहभागी व्हा. अक्षर मानव हे आपल्या आपल्या सर्वांसाठी खुलं आहे, तर नक्कीच आपण अक्षर मानवमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.